होय, कशाच बेत आहे मग आज?
आता डोशाचा बेत आहे माहित मग माझं आवडीचं.
डोशाचा? तर आज बघा मित्रांनो डोसे करायला लागले बघा. तुमची पूजा आहे बघा, डोशाचा बेत आज. आणि इकडं केलंय बटाटा बघा, इकडं आहे बटाटा आणि बघा ही बेसण्याचं पीठ आहे आणि ही चटणी. बघा, अशा पद्धतीने डोसा सोडायचं सुरू आहे आता.
म्हणलं बाहेर जाऊन खाण्यापेक्षा तेवढ्याच पैशात घरी एवढं मोठं होते.
हम्म.
हाय का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. किती होते?
हो का?
किती होते सांगे?
सगळेजण खाते तर बाहेर जाऊन काय एक खायचं त्याला साठ रुपये द्यायचं होतील पन्नास साठ साठ रुपये मध्ये.
किती होतंय ती सांगायचं.
तिथं ही बाहेर जाऊन एक डोसा भेटतो, तिथं अख्खं घरभर खाते, चार चार पाच पाच सहा सहा काय येतील ते येतील विचार.
हम्म.
हम्म.
तर चालू आहे बघा अशा पद्धतीने डोस्याची रेसिपी. कशी वाटते आपली रेसिपी ती सांगा.
आता मी तुम्हाला गरम गरम करून देते आणि थोड्या वेळाने तुम्ही मला गरम गरम करून द्या.
हम्म. हा हुशार आहे. कच्चे काढून दिल कच्चे.
म्हणजे मी मी म्हणजे गार खायचं आहे ना, आणि तुम्हाला म्हणजे गरम गरम द्यायचं. वारे दुनिया खाण्यासाठी
कोणी खाल्ले? आम्ही एवढं करायला लागलो आता.
पण द्यायला द्यायला देते म्हणते ना मी तुम्हाला गरम गरम.
खाल्लं तर पण सध्या काय करतो आम्ही, खात नाही. मग खाईल तेव्हा बघायला येईल की व्यवस्थित नीटनेटकं करा जरा.
हा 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 आम्ही जसं येते तसं करणार. व्यवस्थित नीटनेटकं पाहिजे तर जाऊ हॉटेलमध्ये जाऊन खाऊन येतो, साठ रुपये घालून जा. करायला लागले बाबा, नवाजाचं नाही.
बरं, एक नंबर करायला लागले तू, एक नंबर. बघा तर काय होय, मासा बिसाला नसतंय ना काय दुसरं
हम्म. काय पाहिजे तुम्हाला अजून दुसरं आणि तिसरं?
ना? अजून परत ना तुमच्या दहा बारा किलोवर मसाला वाचाला.
गा बसाव कशाला वताचा वताच्या तर वतत असते, कशाला वत्ता गो.
तर रेसिपी कशी वाटली आपली डोश्याची सांगा. आणि तुम्ही पण करा उद्या परवा बेत कधी तर, आणि सांगा कमेंट करून केलता दादा म्हणून.
<laughs> दादा येणार खायला.
काय युजर का आपले एका गावचे आहेत का एका ठिकाणी जाऊन याला म्हणाल? एक कोल्हापूरचा, एक मुंबईचा, एक पुण्याचा, एक महाराष्ट्रा बाहेरचा असू शकते.
हा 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 हा.
कुठलीही कुठनंही बघू शकते ते व्हिडिओ. काय प्रत्येक ठिकाणी जायचं काय? तुम्ही ज्या पंढरपूरला, पंढरपूरचं पण दर्शन होईल पांडुरंगाचं आणि आमच्या गाठ पण पडेल आमची. तर अशा पद्धतीने रेसिपी आहे बघा. तर कशी वाटली ती रेसिपी आपली कमेंट करून सांगा मित्रांनो काय. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही बटाट एवढंच केले एकट्याला पुरा सारखं.
खाऊन उरल ती.
हा.
बस नाव ठेवायला लागलाय बाबा.
टाटा तर करा.
Bye bye.